नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोडके या गावी आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते बोडके या गावातील तुकाराम बीज या कार्यक्रमाचे आहे आणि या बोडके गावामध्ये सपकाळ वस्ती येथे तुकाराम बीज केव्हा सुरू झाली, त्याचबरोबर या बीजनिमित्त कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले जातात, अशी विविध माहिती आज आपण या ग्रामस्थांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम सुभाष घाडगे महाराज आहेत. श्री जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज वैकुंठ गमन सोहळा येथे साजरा केला जातो, पण याला थोडा इतिहास आहे. तर काय इतिहास आहे हे आपण हरिभक्त परायण सुभाष घाडगे महाराज यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार. मी प्रथम आपलं अभिनंदन करतो की आपल्या माणदेशी या चॅनलवरती आमचा हा कार्यक्रम तुम्ही कव्हरेज करायला आला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. या ठिकाणी इंचगिरी संप्रदाय किसनमाधव वारकरी सेवा मंडळ सपकाळ वस्ती या ठिकाणी तुकोबारायांची बीज उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करतो. खऱ्या अर्थाने ह्याला खूप मोठी परंपरा आहे. गेली 22 वर्षापासून या ठिकाणी तुकाराम बीजचा उत्सव साजरा होत होता. त्याचं स्वरूप वेगळं असावं असं मला वाटलं आणि ग्रामस्थांनी त्या गोष्टीला होकार दिला आणि एवढी छोटीशी वस्ती पण भव्य दिव्य स्वरूपात हा तुकोबारायांचा बीज उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुकोबारायांचा बीज उत्सव साजरा होतो. तुकोबाराय हे महाराष्ट्राचे थोर मोठे संत आहेत आणि त्यांच्या वैकुंठ गमनाच्या सोहळ्यासाठी गावातील खेड्यातील लोकांना देहूपर्यंत पोचता येत नाही. तो आनंद त्यांना मिळावा, ते समाधान त्यांना मिळावं आणि तुकोबारायांचा वैकुंठ गमन सोहळा हा खेडोपाडी खऱ्या अर्थाने साजरा झाला पाहिजे, हा पवित्र उद्देश डोळ्यात ठेवून आम्ही 3 वर्षापासून या ठिकाणी हा भव्य दिव्य स्वरूपात तुकोबारायांचा बीज साजरा करतो. गावातील महिला, पुरुष वर्ग, तरुण वर्ग आजच्या दिवशी मुंबईमध्ये कुणीही थांबत नाही. संपूर्ण नोकर वर्ग या ठिकाणी येतो. परिसरातली खूप लोक या ठिकाणी येतात. खरं अर्थाने 20 ते घराची वस्ती असलेली, पण एवढं मोठं भव्य आणि दिव्य स्वरूप या पंचकृषीमधलं या ठिकाणी येतं आणि हा सोहळा अत्यंत उत्साहात 4 दिवस कीर्तनाचा कार्यक्रम, प्रवचनाचा कार्यक्रम, ज्ञानेश्वरीचं पारायण, त्याचप्रमाणे भारूड, हरिपाठ, नित्यपाठ अशा स्वरूपात हा कार्यक्रम असतो आणि अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने या ठिकाणी साजरा होतो.
या तुकाराम बीज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जे बोर्डावर फोटो बघत आहेत ते हरिभक्त परायण गुरुवर्य सुभाष महाराज घाडगे श्री समर्थ भाऊसाहेब महाराज, त्याचबरोबर समर्थ शंकर महाराज रसाळ आणि श्री समर्थ किसन महाराज घाडगे यांचे हे फोटो आहेत. खरं तर हे फोटो या फ्लॅक्सवर म्हणजे बोर्डावर असण्याचं कारण काय आहे किंवा या वस्तीमध्येच का फोटो लावले जातात, या संदर्भातलं आपण काही माहिती सुभाष महाराज घाडगे यांच्याकडून घेऊया. काय आहे हे कारण इथं फोटोचे असणे पाठीमागचं?
या ठिकाणी जो पहिला फोटो तुम्हाला दिसतोय ज्ञानोबारायांच्या बाजूला, तो समर्थ भाऊसाहेब महाराजांचा फोटो आहे. भाऊसाहेब महाराज हे खूप मोठे संत होऊन गेले, खूप मोठे साधू होऊन गेले की ज्यांनी कर्नाटकामध्ये जन्म घेऊन उमदीमध्ये त्यांचा आश्रम आहे, कर्नाटकामध्येही त्यांचा आश्रम आहे, असे खूप आश्रम कर्नाटकामध्ये आहेत. आणि त्याच परंपरेमधून सिद्धरामेश्वर महाराज या ठिकाणी त्यांचे शिष्य होते. त्यांचे शिष्य धोंडोपंत महाराज आणि धोंडोपंत महाराजांच्या नंतर आमच्याकडे खरा हा ज्ञानगंगेचा वारसा आला तो समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ यांच्याकडून. त्यांची जन्मभूमी ही कोळेवाडी आहे आणि मी स्वतः कोळेवाडीत जन्म घेतलेला आहे. आणि दुसरा जो फोटो आहे किसन महाराज, ते आमच्या बंधुराजांचा फोटो आहे. शंकर महाराजांनी खऱ्या अर्थाने इंचगिरी संप्रदायाची पताका महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे फडकवली आणि याच भूमीमध्ये शंकर महाराजांच्या पदस्पर्शाने खऱ्या अर्थाने पावन झालेली भूमी आहे. शंकर महाराजाचा शिष्यवर्ग या ठिकाणी खूप प्रमाणात आहे. शंकर महाराज गेल्यानंतर किसन महाराज, त्या किसन महाराजनंतर ती परंपरा माझ्याकडे आली. मी शंकर महाराज यांच्या जीवनचरित्राचा, जीवन नौका प्रवासाचा लेखक आहे. शंकर महाराजांचं कार्य महाराष्ट्रात खूप मोठं कार्य आहे आणि ती परंपरेने ते ज्ञान माझ्यापर्यंत येऊन पोचलं आणि ते ज्ञान या लोकांना देण्याचं कार्य आम्ही त्यांच्या आदेशाप्रमाणेच हे या ठिकाणी करत आहोत. ही आमची आध्यात्मिक परंपरा आहे, भाऊसाहेब महाराजांच्यापासून ते किसन महाराजापर्यंत आणि किसन महाराजांच्यापासून ते पुन्हा माझ्यापर्यंत.
आत्ताच आपल्याला हरिभक्त परायण सुभाष घाडगे महाराज यांनी तुकाराम बीज केव्हा सुरुवात झाली किंवा त्या पाठीमागची पार्श्वभूमी आपल्याला सांगत आहेत. आता आपल्या बरोबर आहेत ते नवनाथ सपकाळ महाराज आहेत. यावर्षी कोणकोणते कार्यक्रम या बीजच्या निमित्तानं आयोजित केले होते या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत.
नमस्कार, मी नवनाथ सपकाळ. यावर्षी सकाळी आम्ही काकडा केला जातो पहिल्यांदा, नंतर ज्ञानेश्वरी वाचन, प्रवचन, हरिपाठ आणि त्यानंतर कीर्तनाचं स्वरूप येतं. कीर्तन पहिल्या दिवशी असतं. हरिभक्तपरायण प्रियंका दिदी कदम, हरिभक्तपरायण मच्छिंद्रनाथ कवटे महाराज, हरिभक्तपरायण आशिष महाराज काटे, हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज गरंडे इंदापूर, हरिभक्त भारुड, हरिभक्तपरायण गोविंद महाराज गायकवाड व हरिभक्त गुरुवर्य श्री सुभाष महाराज घाडगे यांचं शेवटी काल्याचं कीर्तन होतं. आणि वैकुंठ गमन सोहळा हा हरिभक्तपरायण सुभाष महाराज घाडगे यांच्या हस्ते आम्ही हा कार्यक्रम केला जातो.
आज बोडके गावातील सपकाळ वस्तीमध्ये तुकाराम बीजचा कार्यक्रम साजरा झालेला आहे. मोठ्या दिमाखात हा कार्यक्रम साजरा झालेला आहे. पण आपल्याला एक वेगळं पण बघायला मिळालेलं आहे. ते वेगळं पण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी आहे आणि विशेष म्हणजे पूजा वगैरे सर्व त्यांनी कार्यक्रम केलेला आहेत. पण आज या ठिकाणी पुतळा असण्याचं कारण काय, हे आपण कारण युवराज गाडे यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज आणि संत Tukaram Maharaj यांचं अतिशय जिव्हाळ्याचा आणि प्रेमाचा संबंध म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कुठल्याही मोहिमेवर जायच्या अगोदर किंवा जिथं संत Tukaram Maharajांचा कीर्तनाचा कार्यक्रम चालू असतो त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहायचा. आणि आजचा योगायोग म्हणजे तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. त्याचबरोबर आणि आज श्री संत Tukaram Maharaj बीज उत्सव सोहळाही आहे. या दोन्हीचं औचित्य साधून आम्ही दरवर्षी सलग तिसरं वर्ष आहे या कार्यक्रमाला. या कार्यक्रमाच्या ठिकाणी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी आम्ही मूर्ती ठेवून या ठिकाणी मूर्तीचं पूजन करत असतो. याला पहिल्या काळामध्ये जसं छत्रपती शिवाजी महाराज संत Tukaram Maharajांच्या कीर्तनाच्या मध्ये येऊन बसत होते, त्यांचं कीर्तन श्रवण करत होते, तीच भावना आपल्या समाजातील आत्ताच्या पिढीला मिळावी किंवा ती जोपासावी या दृष्टिकोनातून आम्ही शुभ प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या ठिकाणी या मूर्तीचे आम्ही पूजन करत असतो, त्याची पूजा अर्चा करत असतो. याचं कारण एवढंच की इथून पुढील जी पिढी आहे या पिढीलाही ज्ञात व्हावं की संत Tukaram Maharajांच्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा सहवास होता आणि आपण तशीच पिढी तसंच कार्य ही चालू ठेवावं यासाठी आम्ही ही मूर्ती ठेवत असतो आणि तिचे पूजन करत असतो.
खरं तर बोडके गावातील ही सपकाळ वस्ती आहे आणि या सपकाळ वस्तीवर एवढा मोठा भरगच्च कार्यक्रम होत आहे. तर खरं तर या सपकाळ वस्तीवर हा कार्यक्रम घेण्याचं कारण काय किंवा या सपकाळ वस्तीस काय इतिहास आहे, हा इतिहास आपल्याला जाणून घेणार आहोत विलास गाडे अर्थात तात्या यांच्याकडून.
नमस्कार. तर ह्या सपकाळ वस्तीवर बीज उत्सवाचा आणि सप्त्याचा घेण्याचं कारण महत्त्वाचं की ह्याच्या अगोदर ह्या वस्तीचा थोडक्यात मी आपल्याला इतिहास सांगतो. साधारण 50 वर्षापूर्वी ह्या वस्तीवर एकही घर नव्हतं. एकमेव बळी हरी सपकाळ असे एकच घर होतं.
एकच व्यक्ती.
आणि आम्ही 4-5 वर्षाचा असेल त्यावेळेला जनावरांसाठी इकडे ह्या रानात यायचो.
तर बोडके गावचे जे स्टॉप आहे त्या स्टॉपपासून ह्या बाजूला एकही घर नव्हतं, एक घर आणि संपूर्ण शेळ्या मेंढ्या गाई चारण्यासाठी तिथून जर सोडून दिल्या तर इकडं चारायसुद्धा यावं लागत नव्हतं. म्हणजे ही भूमी एकदम माळरान होती आणि गवताशिवाय ह्या भूमीमध्ये काय येत नव्हतं. मी स्वतः वयाच्या 5व्या वर्षी हा सगळं बघितलं. मी स्वतः गाई चारायसाठी यायचो आणि नंतर बळी हरी सपकाळ ही व्यक्ती मी स्वतः बघितली नाही, पण फोटोमध्ये त्यांच्या गळ्यात माळ आणि ऐक्यू ते सतत भजन करणारी गावात 3-4 माणसं असे. बोडके गाव छोटं होतं त्यावेळेला, 250 हा दिडकी अशा पद्धतीचं ते भजन म्हणायचे. आणि त्यांना 4 मुलं, आता 4 मुलांची रामचंद्र बळी सपकाळ हे दोघं चौघं जणी, दोघं मुंबईला, दोघं इथं होते. आणि नंतर ह्या मंडळीला वडिलावरती थोडंसं पारंपरिक संप्रदायामुळं त्यांना ते भजनाचा कीर्तनाचा थोडासा नाद लागला आणि त्यांनी नंतर हा विषय साधारण आम्हाला चांगलं 10-20 वर्ष, म्हणजे वस्ती 50 वर्षापूर्वीची, एक 10 वर्षानंतर 15 वर्षानंतर ही मंडळी ज्या वेळेला मुंबईवरून आल्यानंतर ह्यांनी एक छोटासा इथं हळूहळू घरं वाढत गेली आणि ही जशी वस्ती थोडी मोठी झाल्यानंतर एक छोटासा तुकाराम बीज हा सोहळा ओपन थोडासा एक 50, 20, 30 माणसावर सुरू केला, पण त्याचं सातत्य कायम ठेवलं साधारण 20-22 वर्ष. आणि आता हे योगानं मुलाखत द्यायची वेळ माझ्यावरच आली, तर हितली वाढत गेली, संप्रदायाची ओढ ह्या वस्तीला लागली आणि ही सगळी मंडळी गावातील इतर ठिकाणचं सप्ताह करण्यासाठी, सिंधी गाव शेजारी गाव सिंधी आहे, सिंधीचा सप्ताह साजरा करण्यासाठी महाराजांच्या आश्रमावर जाऊ लागली. आणि मी धर्ममंडपात उभा राहून सांगतोय, तर ही कल्पना एक 6-7 वर्षापूर्वी माझ्या खूप डोक्यात चालू होती. त्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाला.
आपण चित्र बघितलेलं आहे. जे दृश्य होतं त्या दृश्यामध्ये विलास गाडे या सपकाळ वस्तीचा इतिहास सांगत होते. खरं तर इतिहास सांगत असताना शेवटच्या क्षणाला त्यांना कंठ दाटून आले. खरं तर भावनाही आवरता आलेल्या नाहीत आणि कंठ दाटून आला, भावनेनं आवर घालण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना ते आवरता आलं नाही. अखेर त्यांनी बांध त्यांचा फुटला गेला भावनेचा. पण त्याचं कारण काय आहे या पाठीमागचं ते आपल्याला हरिभक्त परायण गुरुवर्य सुभाष महाराज आपल्याला सांगत आहेत.
जसं की 3 तासाचा पिक्चर जसं उठवला जातो तसं कलाकार पुढे दिसतात, पण त्या कलाकाराला बळ देणारी व्यक्ती पाठीमाग असते, पडद्या पाठीमागं. अशी अदृश्य शक्ती खूप पडद्या पाठीमाग असतात. आणि खऱ्या अर्थाने विलास गाडे शेटणी हा कार्य उपक्रम हा त्यांच्या हृदयातला उपक्रम आहे. ते जे भावनिक झाले ते उगीच भावनिक झाले नाहीत. त्यांनी लोकांना सांगितलं तुम्ही ह्या सप्त्याला जाता त्या सप्त्याला जाता, आनंदाची गोष्ट आहे, चांगलं आहे. परमार्थाचं बीज तुम्ही रोवलं, वस्ती सुधारली, त्याच्यामुळं लोकं माळकरी झाली, पण हिथं काहीतरी घडलं पाहिजे अशी त्यांची भावना होती आणि ते घडण्याचा खरा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि त्या प्रयत्नाला अत्यंत चांगलं यश, म्हणजे त्यांच्या अपेक्षेपेक्षाही मोठं यश, एक 20 घराच्या सप्ताहाच्या वस्तीमध्ये 1000 माणसं जमू शकतात ही कल्पनाही मी करू शकत नाही. आणि हे त्याचं कारण एकच, त्यांनी लोकांच्यावरती केलेलं प्रेम आहे, त्यांच्या बाकी भजन मंडळाने लोकांच्यावरती केलेलं प्रेम आहे आणि त्या प्रेमाच्या खातर ती लोकं एवढ्या लांबून या ठिकाणी येतात. खरं गाडे सेटचं ह्याच्या पाठीमागं खूप मोठं श्रेय आहे आणि ते सांगताना भावनिक झाले त्याचं कारण एकच फक्त, ज्यावेळी एखादा कार्य यशस्वी होतं त्यावेळी त्या कार्याच्या पाठीमागं ज्यावेळी ताकद लावली जाते आणि ती ताकद ज्यावेळेस पूर्णत्वाला जाते आणि कार्य यशस्वी होतं त्यावेळेस खऱ्या अर्थाने मनुष्य भावनिक होतो आणि त्याप्रमाणे ते भावनिक झाले. बाकी हे आमचे गाडीशेट, दुसरे गाडीशेट आहेत, त्यांचंही काल्याचं फार मोठं सहकार्य आहे. त्या 2-3 हजार लोकांच्या जेवणाची सगळी व्यवस्था त्यांच्याकडे असते. म्हणजे हे लोकांचं सहकार्य, लोकांनी सहकार्य केल्यामुळं हा कार्यक्रम अत्यंत उत्कृष्ट पार पडला आणि पार पडलेल्या कार्याचं श्रेय आता खऱ्या अर्थाने कोरोनाच्या काळामध्ये आमच्या जगन्नाथ गाड्यांची मंडळी वारली, पण तरीसुद्धा ते दुःख बाजूला ठेवून त्यांनी या कार्यामध्ये एवढा सहभाग घेतला. त्यांचे चिरंजीव असतील, त्यांच्या घरातले लोक असतील, आदरणीय गाडेशेठ यांच्या मंडळी असतील, अशा सर्वांनी, आमचे सपकाळ आहेत त्यांचे मंडळी असतील, ह्या सर्वांनी खूप अत्यंत, हे आमचे मृदुंगमणी आहेत सप्त्यातले, खूप गोड 31,000 मृदुंग आणला, म्हणजे हाऊस किती मोठी. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला पाहिजे, कुठलीही न्यूनता भासता कामा नये. जर नवीन कीर्तनकार आणला या ठिकाणी तर त्या कीर्तनकाराला असं वाटतं की बहुतेक ह्या कार्यक्रमाला 25 वर्ष झाली असावी. ज्यावेळी मी 3 वर्ष सांगतो तर त्याला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसतो. फक्त माझी एकच इच्छा आहे, साधू संतांच्या पुढे ज्या तुकोबारायांची बीज उत्सव आम्ही साजरा केला, त्या साधू संतांची, आमचे समर्थ भाऊसाहेब महाराज असतील, शंकर महाराज असतील, किसन महाराज असतील, जगद्गुरू तुकोबाराय असतील, भगवान परमात्मा असेल, छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यांच्या चरणावरती माझा दंडवत एकच आहे फक्त, हे कार्य चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत असंच अखंडितपणे उत्साहात चालू राहावं आणि ते कार्य चालू करण्यासाठी या मंडळात दीर्घायुष्य प्रभूने द्यावं एवढीच तुकोबाराया चरणी मागणी आहे.
आता जे चित्र बघत आहात ते चित्र आहे ते तुकाराम बीज उत्सव बोडके या गावातील. आणि या चित्रामध्ये दृश्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत त्या महिला आहेत. खरं तर महाराष्ट्रभर संत Tukaram Maharaj बीजोत्सव साजरा केला जातो, पण या बोडके गावातही त्याच पद्धतीने साजरा केला जातो. आणि या बोडके गावात एक दोन पद्धतीने वेगळ्या पद्धतीनं साजरा केलेला आहे या वर्षीचा बीजोत्सव. त्याचं पहिलं कारण आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केलेलं आहे. त्या पाठीमागचं कारणही आपल्याला युवराज गाडे यांनी सांगितलेलं आहे की काय या प्रतिमेचे पूजन केलेलं आहे. आणि दुसरं कारण आहे त्या महिलाने श्री संत Tukaram Maharaj Bij उत्सव महिला बचत फंड सुरू केलेला आहे. तर केव्हापासून हा महिला बचत फंड सुरू केलेला आहे या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. Mandesh Bhushan परिवारासोबत आहेत त्या लक्ष्मी सपकाळ. तर एक कारण सांगा की तुम्ही महिला बचत गट हा सुरू केलेला आहे श्री संत Tukaram Maharaj बीजोत्सवच्या निमित्तानं, तर त्याचं कारण काय आहे?
त्याचं कारण असं आहे की आम्हाला असं वाटतं की घरातले पुरुष मंडळी तर करतातच करतात त्याच्यामध्ये सहकार्य, पण आम्हाला असं वाटतं की महिलांकडून काहीतरी सहकार्य व्हावं म्हणून आम्ही महिन्याला 20 रुपये असे वर्षाचे 240 रुपये फंड असा जमा करत असतो. आणि आम्ही सगळे मिळून एक 20 महिला आहोत. 20 महिलांचा आमचा फंड आहे. तो फंड आम्ही सगळी रक्कम वर्षातून जमा झाली की आपल्या सप्त्यामध्ये काही ना काहीतरी एक वस्तू म्हणून आम्ही आणत असतो त्या पैशातून. गेल्या 2 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरी गाथा, आता जे राहिलेली रक्कम शिल्लक आहे ते आमच्या म्हणजे मनामध्ये आहे की काहीतरी या जागेवरती म्हणजे आम्ही आयोजले ते व्हावं असं आमची इच्छा आहे. मग ते आम्ही राहिलेली रक्कम ते आम्ही काय करणार आहोत ते आता नंतर सांगू. पण आम्हाला असं वाटतं की ईश्वरचरणी प्रार्थना आहे की आमचा हा सप्ताह 100 वर्ष चालत राहावं ही अशी माझी विनंती आहे देवाकडे.
आताच आपल्याला लक्ष्मी सपकाळ यांनी महिला फंडाची माहिती दिलेली आहे. आता आपल्या आहेत माहिती सांगा त्या वैशाली गाडे.
समजा योगायोगाने जर मंदिर उभारायचं जर ठरलंच तर या फंडाचे पैसे आम्ही ह्याच्यासाठी खर्च करू.
या महिला बचत फंड याविषयी अधिक माहिती आपल्याला देत आहेत सौ सुप्रिया पवार.
नमस्कार, मी सुप्रिया पवार. आमचा संत Tukaram Maharaj फंड यांच्याकडून आम्ही आत्ता तरी 20 रुपये घेतोय, म्हणजे सर्व महिला मिळून 20 रुपये जमा करतोय. इथून पुढे सर्व महिलांची जर इच्छा असेल तर 10-10 रुपये वाढवण्याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करू. आणि समजा कालांतराने काही दिवसांनी जर मंदिराचा प्लॅन झाला तर ते पैसे आम्ही मंदिराला बांधकामासाठी देणार आहोत. कार्यक्रम झाले तर त्याला पण आम्ही सहकार्य करणार आहोत.
आत्ताच आपल्याला या महिला बचत फंडाच्या महिलांनी सांगितलेलं आहे की तुकाराम बीज उत्सव निमित्त हा आम्ही फंड महिला बचत फंड सुरू केलेला आहे आणि 3 वर्षापासून आम्ही तुकाराम बीज उत्सवाला मदत करत आहोत. भविष्यात जर या ठिकाणी मंदिर उभं झालं तर त्या मंदिरासाठीही आम्ही मदत करणार आहोत. याशिवाय अजून काही तुकाराम बीज उत्सवानिमित्त कार्यक्रमाला जर मदत लागली तर ती मदतही आम्ही देण्यास तयार आहोत. आणि सर्व महिलांच्या वतीनं हा जो एक महिला बचत फंड उभा केलेला आहे, या फंडाचं एक वेगळंपण तुकाराम बीजच्या निमित्तानं यांनी सुरू केलेलं आहे. तर या बचत गटाला Mandesh Bhushan परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.
साजरा करतो. ज्ञानेश्वरीचं पारायण, काकडा, हरिपाठ, नित्यपाठ. प्रियंका दिदी कदम, मच्छिंद्रनाथ.